स्वतःच्या स्वभावाशी खरे असणे हाच सर्वात मोठा धर्म आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. जो स्वतःवर विश्वास ठेवत नाही तो नास्तिक आहे. उठा, जागे व्हा आणि यश प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. स्वतःला कमजोर समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. सत्याला हजार पद्धतीने सांगितले तरी ते सत्यच राहते. सामर्थ्य जीवन आहे, दुर्बलता म्हणजे मृत्यू. विस्तार जीवन आहे, आकुंचन म्हणजे मृत्यू. प्रेम जीवन आहे, द्वेष म्हणजे मृत्यू. ज्या दिवशी तुम्हाला एकही समस्या आली नाही तेव्हा तुम्ही समजू शकतात की तुम्ही चुकीच्या मार्गावर चालत आहात. शब्द दुय्यम असतात, विचार दूरवर प्रवास करतात. तुम्ही जसा विचार करतात तसे बनतात. स्वतःला कमकुवत समजणार तर कमकुवत आणि सामर्थ्यवान समजाल तर सामर्थ्यवान व्हाल. जे काही आपल्याला कमकुवत करते, शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक, ते विष त्यागून द्या. आयुष्यात जोखीम घ्यायला घाबरू नका, कारण जर तुम्ही जिंकलात तर नेतृत्व कराल व हरलात तर मार्गदर्शन कराल. शुद्धता, धैर्य आणि चिकाटी या यशासाठी आवश्यक बाबी आहेत. वारंवार देवाचे नाव घेतल्याने कोणीही धार्मिक होत नाही. सत्कर्म करणारा व्यक्ती खरा धार्मिक असतो. जेवढा कठीण संघर्ष राहील, विजय तितकाच महान होईल. दिवसातून कमीत कमी एकदा तरी स्वतःशी बोला, अन्यथा आपण एका उत्कृष्ट व्यक्तीबरोबरची बैठक चुकवाल. मानवसेवा हीच परमेश्वर सेवा आहे. पावित्र्य, धैर्य आणि दृढता या तिन्ही गोष्टी यशासाठी आवश्यक आहेत. जी लोक नशिबावर विश्वास ठेवतात ती लोक भित्री असतात. जे स्वतःचं भविष्य स्वतः घडवतात तेच खरे कणखर असतात. धन्य आहेत ते लोक जे दुसऱ्यांच्या सेवेसाठी आपलं आयुष्य खर्च करतात. महान कार्यासाठी महान त्याग करावा लागतो. सत्यासाठी काही सोडून द्यावं, पण कोणासाठीही सत्य सोडू नये. या जगामध्ये अनेक धर्म आहेत, त्यांची उपासना करण्याचे नियम वेगवेगळे आहेत, पण वास्तवात सर्व एकच आहेत. जर देव आहे तर आपण त्याला पाहिले पाहिजे, नाहीतर त्यावर विश्वास न ठेवणे चांगले. ढोंगी बनण्यापेक्षा नास्तिक बनलेले चांगले. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. सतत चांगला विचार करत राहा. वाईट विचारांना दूर ठेवण्याचा हाच एक मार्ग आहे. जे दुसऱ्यांसाठी जगतात खऱ्या अर्थाने तेच जिवंत असतात, बाकी जिवंत असूनही मेल्यासारखे होतात. आत्मविश्वास वाढवायचा असेल तर स्वतःविषयीच्या सकारात्मक बाबींचेच चिंतन सतत केले पाहिजे. स्वतःच्या अज्ञानाची जाणीव होणे हीच ज्ञानाची पहिली पायरी आहे. ज्ञान हे तुमच्याकडे असलेल्या धनापेक्षा उत्तम आहे. धन तुम्हाला सुरक्षित ठेवायला लागते, ज्ञान तुमची सुरक्षा करते. संघर्ष करणं जितके कठीण असेल तितकेच तुमचे यश शानदार असेल.